भानखेडा सर्कलमधून जिल्हा परिषदे निवडणुकीसाठी डॉक्टर रोहिणी अभिषेक बेंगाळ तर पंचायत समितीसाठी दीपाली केशवराव कापसे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून त्यांनी जोरदार तयारी करत मतदारांच्या भेटीगाठी भर देत मतदारसंघ पिंजून काढलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं बिगुल वाजलं असून राजकीय वातावरण चांगलंच तापलं. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतींसह मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आरक्षण जाहीर झालं असून भानखेडा जिल्हा परिषद सर्कल आरक्षण ओबीसी महिला राखीव असल्यानं भानखेडा सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या सुनबाई डॉक्टर रोहिणी अभिषेक बेंगाळ आणि पंचायत समितीसाठी दीपाली केशवराव कापसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी संस्थेचे अध्यक्ष भास्करराव रामरावजी बेंगाळ यांनी शिवसेना नेते तथा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली आहे. भानखेडा जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कलमध्ये एकूण तेरा गावांचा समावेश असून भानखेडा जिल्हा परिषद सर्कलमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार रामरतन शिंदे हे विजयी झाले होते, परंतु त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भानखेडा जिल्हा परिषद सर्कलमध्ये व्हावी तशी विकास कामं झाली नसल्यानं ओरड मतदारसंघातील जनतेतून होत आहे. आजही भानखेडा सर्कलमध्ये रस्ते, वीज, पाणी, आरोग्य सुविधेचा प्रश्न गंभीर आहे. यामुळं भानखेडा सर्कलमध्ये एक चांगला उमेदवार मिळाल्यास विकास कामं होतील अशी अपेक्षा येथील मतदारांना आहे. तर याच भानखेडा जिल्हा परिषद सर्कलमधून निवडणूक लढवण्यासाठी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या सुनबाई आणि प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ यांच्या पत्नी डॉक्टर रोहिणी अभिषेक बेंगाळ या इच्छुक आहेत. डॉक्टर रोहिणी बेंगाळ यांना उमेदवारी मिळाली तर त्यांचा फायदा होणार आहे, कारण.
Hingoli जिल्ह्यातील भानखेडा सर्कल या सर्कलमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य यापूर्वी आठ वर्षापूर्वी निवडणुका झालेल्या होत्या दोन हजार सतराला. तर इथून एक भाजपचे उमेदवार रामरतन शिंदे निवडून गेलेले होते, परंतु त्यांनी आठ वर्षापासून या भानखेडा सर्कलमध्ये तेरा गावे आहेत, कोणत्याही तेरा गावाला भेट दिलेली नाही. विकासाचे वेगवेगळे आश्वासनं त्यांनी दिलेले होते, ते आश्वासन त्यांनी पाळले नाही. या सर्कलमधले रोड असतील, त्यानंतर लाईट असेल किंवा दवाखान्याची समस्या असेल, ह्या समस्या त्या त्यांच्याकडून सोडवल्या गेल्या नाही. आणि आठ वर्षाच्या नंतर आता निवडणुका दोन हजार पंचवीसला होत आहेत.
तर ह्या समस्या सोडवण्यासाठी मी दोन हजार पंचवीस ही जिल्हा परिषद भानखेडा सर्कल ओबीसी महिलासाठी सुटलेला आहे. तर त्याच्यासाठी एक इच्छुक उमेदवार म्हणून मी माझी माझ्या पक्षाकडे मागणी केलेली आहे. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व तसेच सध्याचे आमदार माननीय संतोषदादा बांगर यांच्या मद माझी या दोघांकडं मागणी आहे, पक्षाकडे मागणी आहे. तर त्यांनी जर माझं तिकीट फायनल केल्यास मी या निवडणूक निवडून येऊन या ज्या समस्या आहेत या भानखेडा सर्कलच्या सोडवण्याचे प्रयत्न मी करीन.